नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे बकरी ईद शांततेत संपन्न. आज दिनांक 17 जून रोजी दिग्रस शहरासह संपूर्ण तालुक्यात ईद उल अजहा बकरी ईद शांततेत पार पडली. शहरातील अनेक मशिदीमध्ये सकाळी 7 वाजतापासून ईदची नमाज अदा करण्यात आली. तर शहरातील जामा मस्जिद येथे सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी सामूहिक नमाज अदा करण्यात आली. शहरातील पुसद रोड स्थित मुस्लिम कब्रस्तान येथे अनेक मुस्लिम बांधवांनी आपल्या पूर्वजांच्या कबरीचे दर्शन घेऊन पुष्प अर्पण केले. दिग्रस पोलिसांचा शहरात व ग्रामीण भागात बंदोबस्त दिसून आला. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.